Orthographic projection of solids म्हणजेच घनाकृतींचे लंबजन्य प्रक्षेप देखावे. यामध्ये आज आपण सिलेंडर म्हणजेच दंडगोल, या दंडगोलाचे लंबजन्य प्रक्षेप देखावे बघणार आहोत. इथे दंडगोल दाखवलेला आहे ज्याची त्रिज्या चाळीस एम एम आहे. त्रिज्या इथून तर इथपर्यंत, तर व्यास ऐंशी एम एम येणार आणि उंची ही शंभर एम एम आहे. तर या दंडगोलाचे आपल्याला लंबजन्य प्रक्षेप देखावे काढायचे. दंडगोल आकृतीत दाखवल्याप्रमाणे पायावर उभा आहे आणि समोरून बघत असताना आपल्याला एक आयत दिसेल. हे ऐंशी व्यास आणि उंची शंभर असा हा आयत दिसेल. नंतर टॉप व्ह्यू बघत असताना आपल्याला एक वर्तुळ दिसेल या ठिकाणी आणि साईडमध्ये देखील एक आयत दिसेल. तर दंडगोलाचे लंबजन्य प्रक्षेप देखावे आपण काढूया. पहिल्यांदा टॉप व्ह्यू काढू आणि त्याच्यावरून प्रोजेक्शन आपण घेणार आहोत. तर एक्स एक्स ॲक्सिस घेतला, वाय वाय घेतला, तृतीय काटकोन प्रक्षेप पद्धतीत टॉप व्ह्यू हा एक्स वाय रेषेच्या वर येईल. इथे एक बिंदू घेतला आपण आणि मध्यबिंदू घेऊन जी त्रिज्या आहे ती कंपासमध्ये घेतली आणि एक वर्तुळ काढला. तर हाच आपला वरील देखावा झाला, म्हणजेच टॉप व्ह्यू झाला. हा मधला आपण ओ पॉइंट म्हणूया. तर याचा जो व्यास आहे इथे माप देऊया आपण, हे आहे ऐंशी एम एम. आता फ्रंट व्ह्यूसाठी वरून आपण प्रोजेक्शन लाईन घेणार आणि एक बेस लाईन घेऊन आपली जेवढी उंची आहे शंभर एम एम, हे त्या उंचीचं आपल्याला इथे आयत दिसणार आहे.
हा मध्ये ओ, ओ डॅश हा असे येणार. हा झाला फ्रंट व्ह्यू. ही जी उंची आपल्याला दिसेल ती शंभर एम एम. आणि आता साईड व्ह्यू काढण्यासाठी आपण ह्या प्रोजेक्शन लाईन या वाय वाय ॲक्सिस पर्यंत घेतल्या आणि इथून नव्वद अंशात आपण त्या रोटेट केल्या. त्यानंतर हे प्रोजेक्शन आपण फ्रंट व्ह्यूच्या प्रोजेक्शनचे क्रॉस केले. आपल्याला साईड व्ह्यू देखील आयतच दिसणार आहे. आला हो. इथे जर आपण नावं दिले एक, दोन, तीन आणि चार, आणि खालच्या पृष्ठभागाला वेगळे नाव दिले ए, बी, सी आणि डी. तर इथे ए येईल, नंतर इथे बी आणि डी येईल आणि इथे सी येईल. नंतर इथे एक, हा दोन आणि चार आणि तीन इथे येईल. तसंच इकडे वरचे जे आहे ते चार, नंतर हा एक आणि तीन, हा दोन, नंतर इकडे खाली ए इथे येईल, नंतर सी, बी आणि ए, सॉरी डी. हा झाला साईड व्ह्यू. डाव्या बाजूने बघितला लेफ्ट हँड साईड. तर या पद्धतीने आपण दंडगोलाचे लंबजन्य प्रक्षेप देखावे काढू शकतो. चेक करूया. दंडगोल समोरून बघताना आयत दिसतोय, टॉपमध्ये वर्तुळ दिसतोय आणि बाजूने बघताना आयत दिसतोय. तर या पद्धतीने आपण लंबजन्य देखावे काढले.